ते आनंदाने राहत आहेत जीवन जगत आहे शिवरायांनी फुल्यांनी शाहूजींनी बाबासाहेब बांधलेल्या एकोब्याच्या सूत्रात हा अकरा बारा फार देणार मराठा बहुजन समाज अतिशय आनंदात एकमेकाच्या सुखदुःखात पुण्या बनून जाणं नांदत आहे परंतु परिस्थिती पाहिली महाराष्ट्राची तर आपल्या सर्वांच्या लक्षात येईल महाराष्ट्र आज दंगल दृष्ट आपणास लागलेला आहे लांबणारा हा अठरा मग मराठा बहुजन समाज या प्रत्येक जातीमध्ये देश फेरण्याचं काम काही विघ्न संतोषी माणसं करीत आहे आणि म्हणून शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी दिलेला संतेचा न्यायाचा बंधुत्वाचा

प्राध्यापक अर्जुनराव गणपुरे सर यांच्या संकल्पनेतून व संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभ दादा खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली व आपल्या सहयोगातून सहकार्यातून आपल्या गावामध्ये आलेले आहे जिजाऊ दर्शन घ्या बाजूला जीवदान पेटी ठेवलेले आहे या होणाऱ्या जिजाऊत्वरील समाज उपयोगी कामासाठी आपला सुद्धा हातभार लागला पाहिजे या जिजाऊ दृष्टीसाठी जिजाऊ रथ यात्रेसाठी शिवदान पेटीमध्ये शिवदान शापून एका ऐतिहासिक कार्याचे ऐतिहासिक कामाचे साक्षीदार व्हा ही नम्र विनंती जय जिजाऊ जय शिवराय तुमचं आमचं साथ काय जय जाऊ जय शिवराय